नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे तर पाहूया मित्रांनो, मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस कसं असेल. परंतु त्या अगोदर नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तर मित्रांनो पाहूया मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वात पहिलं प्रथम आपण घेतोय आरोग्य. मीन राशीचा जर बघितलं तर व्ययस्थानामध्ये सध्या शनी महाराज आहेत आणि स्वराशीमध्ये राहू महाराज आहेत. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला आरोग्याच्या बाबतीमध्ये जागरूक राहायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत, तुमचे आहार विहार जे आहेत ते अतिशय चांगले ठेवायचे. जानेवारी ते मे हा जो कालखंड आहे तो राहू राहूच्या प्रभावाखाली असल्यामुळे आरोग्यासाठी चांगला नाही. ज्यांची वातप्रवृत्ती आहे त्यांना त्रास होऊ शकतो. नंतरची प्र परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात येऊ शकते, परंतु अधूनमधून हा त्रास राहणार आहे. मार्च महिन्यात शनी पुन्हा लग्नस्थानी आल्यामुळे कुठेतरी फिटनेसकडे तुम्हाला पुन्हा लक्ष द्यायचं आहे. परंतु शनी महाराज जेव्हा लग्नस्थानी येतील मीन राशीमध्ये त्यावेळेस तुमच्यातला आळस हा वाढणार आहे. फिटनेस कमी झाल्यासारखं वाटेल तुम्हाला कुठेतरी. आळसपणामुळे तुमची जे डेली रुटीन कामं असतील, म्हणजे व्यायाम असेल, मेडिटेशन्स असेल, या गोष्टीची तुम्ही कुठेतरी टाळामटाळ करू शकता. त्या करू नका, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यातल्या त्यात खांदे, कंबर, गुडघेदुखी, हाडांचे आरोग्य किंवा हाडांचे आजार इत्यादी होऊ शकतात. योग्य प्रकारे दिनचर्या करा, व्यायाम, योगा, मेडिटेशन्स वगैरे सगळं नियमित करा आणि आरोग्याच्या त तक्रारी ज्या काही समस्या किंवा ज्या काही उत्पन्न उद्भवतील तुम्हाला त्याचं वेळेस तत् तत्परतेने कुठेतरी निवारण करण्याचा प्रयत्न करा. सरासरी बघितलं तर आरोग्यासाठी हे वर्ष तितकंसं सुटेबल म्हणता येणार नाही, साधारण कमजोरच आहे. महत्त्वाची गोष्ट, बाहेरील खाणं तुम्ही टाळलं पाहिजे, कारण राहू हा जेव्हा मे महिन्यापर्यंत लग्नी आहे तर थोडंसं कुठेतरी काहीतरी चा वेगळं खाण्याच्या त्या ह्याच्यात असेल तर पोटाचे विकार तुम्ही स्वतःहून ओढून घेणार, तर तसं करू नका. शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं तर संमिश्र परिणाम आहेत, कारण मे महिन्यापर्यंत गुरु महाराज जे आहेत ते तृतीय स्थानी आहेत. त्यामुळे टूर्स, ट्रॅव्हल्स इत्यादी क्षेत्रामध्ये जी लोकं एज्युकेशन करतायत किंवा शिक्षण शिक्षण करतायत त्यांच्यासाठी ते चांगले आहेत. घरापासून जी मंडळी दूर आहे, विदेशात आहे किंवा इंडियामध्ये असून ते बाहेरच्या स्टेटमध्ये कुठेतरी शिक्षणासाठी गेलेले, त्यांच्यासाठी वर्ष चांगलं आहे.
इतर विद्यार्थी जे स्थानिक लेवलला आहेत त्यांचे कुठेतरी मन हे भटकू शकतं, त्यांनी पूर्णपणे अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. मे नंतर परिस्थिती ही तुमची योग्य परिस्थिती आहे. रिसर्चमध्ये काम करणाऱ्यांसाठी हे वर्ष चांगलं आहे. मेहनत थोडीशी जास्त करावी लागणार आहे, कारण की मे महिन्यानंतर, मार्च महिन्यानंतर शनी महाराज हे लग्नी येणार आहेत, त्यामुळे आळसपणा वाढणार आहे. निष्काळजीपणा करू नका. आरोग्याची काळजी घेऊन अभ्यास हा पूर्ण केला पाहिजे. मन एकाग्र करा, गाफील राहू नका. कोणावरही विसंबून राहून शिक्षण करण्याचा प्रयत्न करू नका. व्यापाराच्या बाबतीत जर बघाल तर तुलनात्मक सरासरी वर्ष आहे. गुरुचे जे गोचर आहे, गुरु महाराजांचे जे गोचर आहे ते तितकंसं योग्य नाही आहे, प्रतिकूलच म्हणता येईल. परंतु कुठेतरी बुध ग्रह जो व्यापाराला कारक ग्रह आहे त्या ग्रहामुळे सरासरी असा व्यापार तुम्हाला दिसणार आहे. व्यवसायात तुम्ही पूर्णपणे निष्ठा ठेवायची आहे. स्वतःच्या व्यवसायावर जो कमांड आहे तो तुमचा कुठेही सुटू देता कामा नये. साडेसाती जी शनीची आपण म्हणतो त्यातला हा कालखंड सेकंड हाफ टू अँड हाफचा जो कालखंड आहे तो चालू झालेला आहे. त्यामुळे मेहनतीमध्ये कुठेही कमी न पडता निष्ठेने, नीतिमत्तेने आणि योग्य प्रकारे जर तुम्ही व्यवसाय केला तर तुम्हाला शनी महाराज पूर्णपणे या अडीच वर्षाच्या साडेसातीमध्ये व्यवस्थितशीर बरकत देऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यापाराला तुम्ही पूर्णपणे डेडिकेटेड, समर्पित आणि पूर्ण वेळ दिला तर व्यवस्थितशीर सगळं होऊ शकतं. आलेल्या अडचणींसमोर खचून न जाता, कारण शनी साडेसाती असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला त्रास होण्याचा चान्सेस आहेत, खचून जाऊ नका. मे महिन्यानंतर योग्य काळ आहे आणि तुम्हाला केलेल्या मेहनतीचं योग्य फळ मिळणार आहे, व्यवसायात प्रगती दिसणार आहे. आता बघूया मित्रांनो नोकरीच्या बाबतीमध्ये. नोकरीच्या बाबतीमध्ये पण सरासरीपेक्षा तुम्हाला चांगले परिणाम दिसणार आहेत. मे महिन्यानंतर केतू या ग्रहामुळे नोकरीत कुठेतरी चांगली स्थिती तुम्हाला दिसणार आहे. सुरुवातीला तुम्हाला नोकरीमध्ये कुठेतरी असमाधान किंवा असंतोष वाटेल, परंतु वर्षाचा दुसरा जो हिस्सा आहे मे महिन्यानंतरचा तो नोकरीसाठी सरासरी बघितला तर चांगला आहे. शक्यतो पहिल्या काही महिन्यामध्ये नोकरीमध्ये ते ज्या ठिकाणी तुम्ही जॉब करता त्या ठिकाणी कुठेतरी इंटरनल पॉलिटिक्समुळे, <coughs> आतल्या कटकारस्थांमुळे, तुमच्या सहकाऱ्यांच्या कटकारस्थांमुळे तुमचं मन कुठेतरी अप्रसन्न राहणार आहे. कदाचित जे तुमचे <coughs> माफ करा, तुमचे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांबरोबर तुमचं जे वागणं असेल किंवा ते जे तुम्हाला वा तुमच्याकडे तुमच्याबरोबर वागतील ते पटणार नाही तुम्हाला, हरकत नाही. सहकारी तुम्हाला असं वाटेल की कुठेतरी विचित्र वागतील, परंतु तुम्ही धीर सोडता कामा नये. तुमचं धैर्य हे जागेवर ठेवा आणि योग्य प्रकारे त्या अडचणीवर मात करून तुम्ही आपल्या नोकरीमध्ये तुमची स्थिती मजबूत करणार आहात. आर्थिक बाबतीमध्ये जर बघितलं तर संमिश्र असे परिणाम आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च शनी महाराज हे बाराव्या भावात म्हणजे व्ययस्थानामध्ये असल्यामुळे आर्थिक बाजू ही थोडीशी कमजोर राहणार आहे. त्यानंतर लग्नस्थानी आल्यानंतर व्यवस्थितशीर सगळं होणार आहे. मार्च नंतर शनी महाराज हे लग्नस्थानी, त्यामुळे जास्तीचा फायदा कुठेतरी तुम्हाला मिळणार आहे. तुमची जी उत्पन्नाची साधनं आहेत ती कदाचित एकापेक्षा जास्त होऊ शकतात. त्या योगाने तुम्ही अनुषंगाने कुठेतरी प्रयत्नसुद्धा केले पाहिजे.
प्रमोशन आणि आर्थिक फायदा तुम्हाला मिळणार आहे. तुलनात्मक दृष्टिकोनातून बघितलं तर हे वर्ष चांगलं आहे. गुरु महाराजांचं जे गोचर आहे त्यामुळे सुद्धा तुम्हाला फायदा संभवतोय, आर्थिक वाढ होईल. केलेल्या मेहनतीचं मेहनतीचं जवळजवळ ऐंशी टक्के रिटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळताना दिसतील. प्रेम जीवनाबद्दल जर बोलाल तर प्रेम जीवनावर पंचम स्थानावर कुठच्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव नसल्यामुळे स्थिती चांगली, अनुकूल, प्रेमामध्ये तुम्हाला एक वेगळी ऊर्जा दिसेल. लहान सहान गैरसमज होतील, परंतु समजदारी दाखवा मे महिन्यापर्यंत, कारण गु राहू हा तुमच्या स्वतःच्या राशीत असल्यामुळे राहूचं काम आहे तुमचं डोकं खराब करणं आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी तुम्ही पाहण्याचा प्रयत्न कराल. म्हणजे प्रेमामध्ये कुठेतरी एखादी गोष्ट झालेली नसेल त्या ठिकाणी तुम्ही गैरसमज करून प्रेम तुमचं कदाचित अविश्वासाने तुमचं प्रेम तुटू शकतं, असं करू नका. प्रेम प्रकरणामध्ये राहूच्या या दृष्टीमुळे तुम्ही प्रचंड मोठ्या नुकसानाला बळी पडू शकता. प्रेमाचा कारक शुक्र ग्रह हा सुद्धा तुम्हाला बहुतांशी यावर्षी फायदे देताना दिसतोय, त्यामुळे तितकं प्रेम जीवनामध्ये उलथापालथ होणार नाही होणार नाही. परंतु तुमचं डोकं किंवा तुमची वैचारिक पातळी, विवेक हा तुम्ही जागा ठेवा, कुठेही तुम्हाला नुकसान होताना दिसणार नाही. आता पाहूया विवाह आणि वैवाहिक जीवनाबद्दल काय पोझिशन आहे ती. साधारणतः व्ययस्थानातले शनी महाराज आहेत, जास्त तुम्हाला कुठेतरी स्वतःवर कंट्रोल ठेवायचा आहे. साडेसाती चालू आहे. राहू केतू हे मे महिन्यानंतर लग्नस्थानी आणि सप्तम स्थानी येत आहेत, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये कुरबुरी, अडचणी, वाद, इगो प्रॉब्लेम्स हे होताना दिसतील मे महिन्यानंतर खास करून. दुसरं असं की मे महिन्याच्या जेव्हा राहू केतू हे लग्नस्थानी येतील त्यावेळी विवाह जुळताना कुठेतरी अडचणी निर्माण होऊ शकतात. ठरलेले विवाह जे असतील ती कदाचित ब्रेक होण्याचे चान्सेस निर्माण करतात. थोडासा कठीण समय आहे. मे महिन्यापर्यंत वैवाहिक जीवनात वाद होऊ शकतो आणि वैवाहिक जीवनामध्ये जे वाद होतील ते कुठेतरी गैरसमजामुळे होण्याचे चान्सेस आहेत, कारण राहू हा लग्नस्थानी आणि केतू हा सप्तमस्थानी आहे, त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सावध राहायचं आहे. आता पाहूया मित्रांनो परिवार. आता परिवाराच्या मध्ये पहिले तीन महिने हे कमजोर आहेत, त्यानंतर हळूहळू परिस्थिती ही कुठेतरी तुम्हाला नियंत्रित येताना दिसणार आहे. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने कुठेतरी कमजोर आहेत. शक्यतो पहिल्या तीन महिन्यामध्ये तुम्ही स्पेशली स्वतःवर लक्ष ठेवून, परिवाराकडे लक्ष देऊन चांगले संबंध मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा काळ हा योग्य आहे. घरासाठी तुम्ही खर्च करणार आहेत, घरातील रिनोव्हेशन म्हणा किंवा काही रिपेरिंग असतील ते तुम्ही करणार आहेत. सर्वसाधारणपणे सरासरी वर्ष आहे. निष्काळजी राहू नका. घरा घरातल्या व्यक्तींना योग्य तो वेळ द्या आणि घरातल्या व्यवस्थेवर तुमचं पूर्णपणे काटेकोर लक्ष असलं पाहिजे. शक्यतो परिवारामध्ये संतुलित राहण्याचा प्रयत्न करा.
घर आणि वाहन जागा या बाबतीत जर आपण विचार केला तर प्रथम हिस्सा हा लाभदायक आहे. जमीन खरेदी करू शकता किंवा खरेदी केलेल्या जमिनीवर तुम्ही घरसुद्धा बांधू शकता. तसं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला नियोजन कर पूर्वक करा. ते मे महिन्यानंतर काळजीपूर्वक प्लॅनिंग करून ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर करू शकता. घर किंवा जागा घेण्याचा विचार पण तुम्ही करू शकता. व्यवहार तुमचे कुठेतरी मे महिन्यानंतर स्पेशली जेव्हा राहू हा लग्नस्थानी ह्या मीन राशीत जेव्हा राहू असेल मे महिन्यापर्यंत, त्या तेव्हापर्यंत कुठे तोपर्यंत कुठेतरी तुम्हाला व्यवहार करताना चुकीच्या आमिषला आमिषाला बळी पडता कामा नये. अन्यथा तुम्ही एखाद्या डिस्काउंट्स वगैरे सार सारख्या गोष्टीच्या भूलतापांना बळी पडून व्यवहारामध्ये नुकसान होऊ शकतं. वाहनाचा जर विचार केला तर मे पहिल्या पाच महिन्यामध्ये तुम्ही वाहन खरेदी करू शकता, त्यानंतर योग कमी आहेत. मित्रांनो, आता पाहूया वैदिक उपाय काय आहेत. हे वर्ष जर अजून सुरळीत आणि चांगलं अडचणींनी कमी वा जावं असं वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला काही वैदिक उपाय आहेत. त्यामध्ये प्रत्येक चौथ्या महिन्याला महिन्या वर्षाच्या तुम्ही नारळ वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. मांसाहार तुम्ही कमी करायचा आहे यावर्षी आणि मा आई दुर्गेची तुझा तुम्ही उपासना केली तर तुम्हाला या वर्षीचा हे वर्ष अजूनही चांगलं जाऊ शकतं. मित्रांनो, हे होतं मीन राशी दोन हजारसाठी दोन हजार पंचवीससाठीचं एक सर्वसाधारण राशीफल. हा व्हिडिओ मी इथे आता समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.